Hi hello नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि येत्या 2 दिवसामध्ये जन्माष्टमी आहे, तर सगळीकडे जन्माष्टमीची तयारी चालूच झालेली आहे. तर जन्माष्टमीसाठी नैवेद्याचा प्रसाद म्हणून आज मी 2 ते 3 पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे आणि बाकीची तयारी देखील तुम्ही उद्याच्या ब्लॉग मध्ये बघू शकता. जसं की पाळण्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की मी श्रीकृष्णासाठी छान असा एकदम झटपट होणारा पाळणा देखील बनवला होता. आणि त्यानंतर मग कृष्णासाठी आपल्या laddu गोपालसाठी छानसा ड्रेस बनवायचा आहे, हार बनवायचा आहे, अशा बऱ्याच गोष्टी. आणि जो जन्माष्टमीचा व्लॉग असेल तोही खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त असे गोपालदास लाडू म्हणू शकतो, भूक लाडू किंवा त्याला shrikrishna laddu असे बऱ्याच नावांनी ओळखलं जातात, असे पण एक छान लाडू बनवत आहोत. पोह्यांचे लाडू आहेत ते. आणि त्याचबरोबर आपण इन्स्टंट मध्ये जो सगळ्यात आवडता श्रीकृष्णाचा पदार्थ असेल तर तो आहे makhan म्हणजेच loni. तर loni पण आपण बनवणार आहोत आणि त्याचबरोबर panchkhadya देखील बनवत आहोत. तर व्हिडिओ बघत राहा. तर यासाठी लागणारं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. एक वाटी जाड पोहे जे आपण पोह्यांसाठी करतो ते पोहे, त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत. खोबरं आपल्याला अर्धीच वाटी लागणार आहे, परंतु मग पंचखाद्यासाठी पण खोबरं लागतं, खोबऱ्याचा किस. तर या ठिकाणी हे किसलेलं भाजून घेतलेलं खोबरं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याकडे भोपळ्याच्या बिया किंवा कलिंगडच्या बिया त्या आपल्याला ऑप्शनल आहे, त्या देखील मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यानंतर तीळ आहेत आणि खसखस, त्यानंतर तूप आणि आपल्याला लागणार आहे तर गूळ, तर गूळ देखील या ठिकाणी मी घेतलेला आहे. तर बघू शकतात गुळाला पाणी सुटतं ना, त्यामुळे मी त्याच्यासाठी स्पेशल डब्बाच केलेला आहे. आणि सगळ्यात आधी आपल्याला पोहे या ठिकाणी भाजून घ्यायचे आहेत. छान लालसर रंग येईपर्यंत आपण पोहे स्वच्छ असे आधी करून घेतले आणि आता पोहे भाजून घेऊया. तर छान असे ना मीडियम फ्लेम वरती पोहे आपण भाजून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असे आपले पोहे या ठिकाणी भाजले आहेत. पोहे छान आपले भाजून झालेले आहेत. थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. जोपर्यंत आपले पोहे थंड होत आहे तोपर्यंत आपण शेंगदाणे छान भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेम वरती शेंगदाणे देखील आपल्याला या ठिकाणी छान भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे पण छान भाजून झालेले आहेत, तेही आपण काढून घेऊया थंड होण्यासाठी. आणि जोपर्यंत शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत खोबऱ्याचा हा किस मी भाजलेला आहे, परंतु तुम्ही जर भाजलेला नसेल तर भाजूनच घ्या. हा पुन्हा मी या ठिकाणी भाजून घेते.
तर यातला मी एक वाटी पूर्ण भाजून घेते, कारण की तो पंचखाद्यासाठी पण लागणार आहेच. त्यालाच आपण पंजिरी देखील म्हणतो. तर त्यातला मी अर्धा तो पंजिरीसाठी काढून ठेवते आणि हा जो अर्धा आहे तो आपण पोह्यांमध्ये घालूया आपल्या लाडू बनवण्यासाठी. तर ते देखील छान असं थंड होतील. त्यानंतर आपण मगज बी, जी कलिंगडची बी असते ती घालणार आहोत या ठिकाणी. त्याची देखील टेस्ट मस्त येते. त्याचबरोबर भोपळ्याच्या बिया देखील वापरू शकतात. मागे जो मी लाडू बनवला होता मस्त असा हेल्दी, त्यामध्ये भोपळ्याच्या बिया पण घातलेल्या होत्या. तर छान असा मीडियम फ्लेम वरती आपण हे भाजून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पदार्थ घालू शकतात. बरेच जण मखाना पण घालतात, तर मखाना पण या ठिकाणी ऍड करू शकतात. ड्राय फ्रुट्स पण घालू शकतात. तर छान अशा आपल्या या बिया या ठिकाणी बघू शकतात, मस्त अशा फुगलेल्या आहेत आणि आपण त्या देखील या ठिकाणी काढून घेत आहोत. त्यानंतर आहेत आपण तीळ घालणार आहोत. 2 चमचे तीळ घातलेले आहेत आणि 1 चमचा खसखस घालायची आहे. तर मीडियम फ्लेम वरती ना तीळ देखील छान भाजून घ्यायची. फटाफट सगळ्या या गोष्टी भाजून थंड होऊ द्यायच्या, जेणेकरून लाडू बांधताना मग आपल्याला तीळ एकसारखी हलवत राहायची, म्हणजे तीळ छान अशी भाजली जाते. तीळ पण आपण काढून घेतलेली आहेत आणि त्यानंतर एकच चमचा आपल्याला या ठिकाणी खसखस घालायची आहे. तर खसखस पण बघू शकता छान अशी मी भाजून घेते. तर सगळे जिन्नस या ठिकाणी आपले भाजले आणि मी थंड करून घेते. आणि यामध्येच आपल्याला शेंगदाणे पण घालायचे. तर शेंगदाणे पण छान बारीक आपले साल काढून झालेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, त्याचबरोबर जेवढं काही आपण भाजून घेतलेलं होतं पोहे वगैरे ते सगळं थंड झालेलं आहे, तर ते देखील आपल्याला यात छान असं बारीक करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता मस्त अशी पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण करणार आहोत गुळाचा पाक. गुळाचा पाक करण्यासाठी या एक ते एक चमचा साधारण यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहोत, जेणेकरून आपले लाडू खूप छान या ठिकाणी वळता येतील. आता तुम्ही बघू शकता आपलं हे एवढंच आहे, त्यामुळे आपण इतकासा गूळ यामध्ये घालणार आहोत, कारण की लाडू खूप जास्त गोड पण नाही झाले पाहिजे, प्रमाणात आपला हा गूळ झाला पाहिजे. त्यासाठी आता छान याचा पाक करून घेणार आहोत आपण. तर छान असा गुळाचा पाक या ठिकाणी तयार झालेला आहे. आपल्याला पाक शिजवायचा नाही, फक्त गुळ विरघळला पाहिजे, मेल्ट झाला पाहिजे, इथपर्यंत आपण छान असा पाक करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये हे सगळं मिश्रण यात घालूया. छान असं फटाफट मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे, नाहीतर आपला गूळ आणखी जास्त शिजून जाईल आणि मग आपले लाडू देखील कडक होतील. तर अशा पद्धतीने झटपट होणारे हे सुदामा लाडू देखील याला बोलतात. मी केव्हाचा विचार करते की या लाडूला आणखी काय नाव आहे ते, तर सुदामा लाडू म्हणतात. तर अशा पद्धतीने हे झटपट आपले सुदामा लाडू, shrikrishna laddu, तर जन्माष्टमीसाठी ना छान असे हे पोह्यांचे लाडूच हा खरा प्रसाद असतो आणि त्याचबरोबर आपला लोण्याचा गोळा. तर मिश्रण बऱ्यापैकी थंड झालं की छोटे छोटे आपले हे सुदामा लाडू आपण बनवून घेऊया. पूर आलेला आहे आणि ज्या वेळेस नाशिकमध्ये गंगेला पूर येतो ना, त्याच वेळेस भरपूर आणि मनासारखा पाऊस झाला असं वाटतं. तर छान असा पावसाचा बाहेर वातावरण पण आहे. सकाळपासून खूप पाऊस पण चालू आहे. मग काय सगळे घरातच बसतात, मुलं टीव्ही बघतायत, आणि स्कूलला गेलेला आहेत आणि त्यानंतर आम्ही इकडे लाडू बनवून घेते. तर आपल्या या ठिकाणी सुदामा लाडू बनवून झालेले आहेत एकदम सोप्या पद्धतीने. आणि त्यानंतर आता ज्याला आपण पंजिरी म्हणू शकतो किंवा panchkhadya देखील म्हणू शकतो, हा प्रसाद पण आपण रामनवमी असो, गोकुळाष्टमी, जन्माष्टमी म्हणतो आपण त्याला, तर त्यामध्ये कायम हा प्रसाद असतो. तर तो प्रसाद आणि एकदम इझी पद्धतीने कसा बनवतात ते तुम्हाला मी झटपट या ठिकाणी दाखवते. ती देखील छान आपण मीडियम फ्लेम वरती भाजून घेऊया. मध्ये एक हिरवी वेलची पण घालायची आहे. वेलचीमुळे जो आपलं panchkhadya किंवा पंजिरी आहे ना, त्याला खूप छान अशी.
छान असे काजू, बदाम असेल तर बदाम पण घालू शकतात, परंतु माझ्याकडे आत्ता नव्हते, त्यामुळे मग जे आहे त्यामध्येच आपण भागवूया. छान असे ड्रायफ्रुट्स या ठिकाणी भाजून घेतलेले आहे. फ्रुट्स काढून घेतले. गॅस बंदच ठेवायचा आणि त्यावरती ही धना पावडर आहे ती या ठिकाणी भाजून घेणार आहे. त्यानंतर साखर, हे भाजलेलंच खोबरं आहे जे आपण लाडूसाठी भाजलेलं होतं ते. त्यानंतर चारोळे, काजू, पिस्ता आहे, बदाम नाहीये माझ्याकडे त्यामुळे नाही घातला असेल तर तुम्ही घालू शकता. आणि धना पावडर, असं सिंपल साधा याच्यामध्ये आपली अशा पद्धतीने सगळं मिक्स केलं आणि आता बारीक करू. तर मस्त अशी पंजिरी या ठिकाणी तयार आहे. तर तुम्ही तूप घेऊ शकता. तर मी तूप या ठिकाणी घेतलेलं आहे.
तर त्यामध्ये बर्फ घालून छान असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून छान असा लोणाचा गोळा तयार होईल.
गोळ्यावरती मस्त अशी साखर घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपले हे जन्माष्टमीसाठीचे तिन्ही प्रकार मस्त झटपट रेडी होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या जन्माष्टमीला नक्की तुम्ही करून बघा.